ब्रिटिशकालीन विश्रामगृहाचे सौंदर्य खुलते, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची संकल्पना. मनपाच्या अठरा शाळेतील विद्यार्थी अशुद्ध पाणी पाण्याविना. शिक्षण विभागाच्या मते अठ्ठेचाळीस शाळांमध्ये पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय, काही शाळांमध्ये माठ. कुंभमेळ्यात हाल, भाविक पोलिसांची आयुक्तालयावर धडक, प्रवास व व्यवस्थेचे पैसे घेणाऱ्या सूरज मिश्रावर कारवाई करण्याची मागणी. विद्यार्थ्यांनो, मार्ग सोडू नका, लक्ष गाठून स्वप्नपूर्ती करा, पोलशेट्टींवर सांगबा विद्यापीठात माजी विद्यार्थी संघातर्फे सत्कार सोहळा. गर्ल्स हायस्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन, शिक्षणाचा उपयोग समाज देशासाठी करावा, सीईओ. वरुड येथील न्यू इंग्लिश हायस्कूल राज्यात दुसरी. बालवैज्ञानिकांच्या परिषदेत मंत्री भोयर यांच्या हस्ते पुरस्कार पुरस्कार. पोलीस कुटुंबियांच्या समस्या सोडवणार, गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी साधला पोलीस कुटुंबियांशी संवाद. संत तुकाराम महाराजांचे भंडारा डोंगरावर मंदिर, अक्षरधाम मंदिराच्या धर्तीवर काम, पंचवीस हजार स्क्वेअर फूट फुटाचे मंदिर. तीन मुख्यमंत्र्यांनी घेतले तीन निर्णय, तरीही सिडकोचे फ्री होल्ड नाहीच. फडणवीस शिंदेच्या निर्णयाचे शासनादेश निघाले, ठाकरेंचा निर्णय टेबलवरच राहिला. चाळीस लाखात एमपीएससी पेपरचे आमिष, तीन जण अटकेत, दोन आरोपी भंडाऱ्याचे तर तिसरा नाशिकचा. चोवीस विद्यार्थ्यांची यादी, नाशिक अकोल्याच्या विद्यार्थ्यांना कॉल. समृद्धीवरील चार टोल कर्मचाऱ्यांवर संपावर गेल्याने तीन दिवसांपासून बंद, वाहनधारकांना नागपूर मुंबईचा भरावा लागतोय टोल. शिवसेना एकत्र आणायचे वक्तव्य, शिरसाटांचे गुमजाव, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी व्यक्त केली नाराजी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, महेंद्र गायकवाड, पृथ्वीराज मोहोळ राक्षणे गाठली फायनल, विजेत्या मल्लाला मिळणार चांदीची गदा आणि थार बोलेरो गाडी. एल I सीच्या नावाखाली बोगस कॉल सेंटर, तीन जण अटकेत तर पस्तीस कंपन्यांचे बनावट रबरी शिखरे जप्त.
संजय शिरसाटांच्या विधानावर चंद्रकांत खैरेंची प्रतिक्रिया. म्हणाले, त्यांचे विधान निव्वळ गुगली, पक्ष फुटण्यापूर्वी विचार का केला नाही? इंडियावादी संत जन्मले, वाल्याचा वाल्मिक करून गेले. राजकारणाशी गुन्हेगारी करायची कारण करायचे आहे का? सदाभाऊ खोतांनी नामदेव शास्त्रींना फटकारले. एमपीएससी परीक्षेत मोठा घोटाळा उघड. चाळीस लाखात पेपर देण्याचे आमिष, तीन आरोपी ताब्यात, मुख्य सूत्रधार वेगळाच असण्याची शक्यता. गुजरातमधील बस पस्तीस फूट खड्ड्यात पडली, पाच जणांचा मृत्यू, अठ्ठेचाळीस यात्रेकरू त्र्यंबकेश्वरवरून द्वारकेला जात होते, सर्वजण मध्य प्रदेशचे रहिवासी. चिंताग्रस्त मध्यमवर्गीयांसाठी आर्थिक लॉलीपॉप, पंतप्रधानांनी दिलेला उपाय वृत्तपत्रांसाठी चांगला बथळा, प्रकाश आंबेडकरांची अर्थसंकल्पावर टीका. त्यांचा संजय राऊत होऊ नये एवढीच अपेक्षा. नितेश राणे यांचा संजय शिरसाटांना टोला, रोहिंग्या मुसलमानांना मदत करणाऱ्यांना दिला इशारा.